आज आपण आपलं YCMOU home असाइनमेंटचे आन्सर पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर कसे बघायचे. पहिल्यांदा यूट्यूब ओपन करा. त्या चॅनलचं नाव टाकतो, Pradip Hange. हा आपला चॅनल आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. तर या इथे काय काय वेळेस बेल आयकनचे आवाज येणार नाही, कारण काय काय क्वेश्चन आहेत ते जुनेच सेम रिपीट झालेले आहेत. त्यामुळे मी त्याची एक प्लेलिस्ट तयार केली आहे. त्यावर प्लेलिस्टवर क्लिक करा आणि हा इथं आपल्याला भेटेल TYBA home assignment, FYBA home assignment 2025, SYBA home assignment, हे तीन फोल्डर भेटतील. तर आपण पाहू TYBA home assignment. आता 1 ते 5 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटलं असेलच, पण काही व्हिडिओ असे एक वर्षापूर्वीचे आहेत, 1 इयर ॲगो लिहिले ते, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटणार नाही, कारण हे सेम क्वेश्चन रिपीट झालेले आहेत. त्यामुळे मी त्याची फक्त त्याचे नाव बदलले आहे आणि ह्या प्लेलिस्टमध्ये ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व उत्तरे हुडकू शकता किंवा तुम्हाला एखादा व्हिडिओ सापडला असं समजा असं, तर इथूनसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हिडिओच्या होम असाइनमेंटवरती क्लिक केल्यावर तुम्हाला ही प्लेलिस्ट भेटून जाईल. चालते, आता मी बंद करतो.